नमस्कार, तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत Kojagiri special masala dudh. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. Masala Dudh करण्यासाठी मी इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे. ते आता आपण उकळण्यासाठी गॅसवरती ठेवून देऊयात. दूध उकळत आहे तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घेऊयात. कढई गरम झालेली आहे. आता दुधाचा मसाला तयार करण्यासाठी आपण त्याच्यात पाच ते सहा बदाम घालून घेऊयात, तर पाच ते सहा काजू घालून घेऊयात. त्यानंतर पाच ते सहा आपण पिस्ता घालून घेऊयात. हे आपण डाग लागेपर्यंत नाही, हलकेसे असे आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायची आहे. अशी चारोळी टाकूयात. हे रोस्ट झालेली आहे ड्रायफ्रूट. आता आपण याच्यामध्ये गॅस बंद केल्यानंतर थोडंसं जायफळ आणि वेलची मी सोलून घातलेली आहे. ही अशी वेलची थोडी परतून घेतल्यामुळे याचा फ्लेवर दुधामध्ये छान उतरतो वेलचीचा. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला फिरून घेऊयात. हे ड्राय रोस्ट केलेले आपण ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरला फिरून घेऊयात. हे ड्रायफ्रूट्स आपण वाटून घेतलेली आता वाटीमध्ये काढून घेऊयात. ही अशी रवाळ टेक्स्चरमध्येच मी वाटून घेतलेली आहेत ही ड्रायफ्रूट्स, ती आता मी वाटीमध्ये काढून घेत आहे. दूध असं उकळत ठेवल्यानंतर आपण याच्यामध्ये तुम्ही वाटी टाकू शकतात किंवा अशी पळी ठेवू शकतात, त्याच्यामुळे दूध हे उतू जाणार नाही. इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही जर साखर खात नसाल तर तुम्ही खडी साखर सध्या या दुधामध्ये वापरू शकता. एक वाटी साखर घालून घेऊयात. साखर घातल्यानंतर दूध थोडंसं पातळ वाटतं आपल्याला, त्याच्यामुळे आपण हे दूध अजून पाच ते दहा मिनिट असंच उकळत ठेवूयात. या मसाल्यामध्ये मी चार ते पाच चमचे दूध पावडर टाकत आहे. आता या मसाल्यामध्ये आपण हे दूध पावडर मिक्स करून घेऊयात चमच्याच्या साहाय्याने. आता हे आपण मसाला या दुधामध्ये घालून घेऊयात व पळीच्या साहाय्याने याच्या गाठी आपण फोडून घेऊयात अशा. आपण दूध पावडर याच्यामध्ये याच्यासाठी घातलेला आहे की क्रेमी टेक्स्चर येण्यासाठी दुधाला, आणि आपला वेळही वाचतो, जास्ती दूध आटविण्याची गरज नाही, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये दूध पावडरचा वापर केलेला आहे. आता हे मी ड्रायफ्रूट्स चॉप करून घेतलेली आहेत आणि थोडीशी चारोळी आपण आता वरतून घालून घेऊयात. हे दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतं, त्याच्यासाठी आपण चॉप करून ड्रायफ्रूट्स घातलेली आहेत थोडीशी. हे आता आपण असं मिक्स करून घेऊयात. फ्रूट्सची पूड आणि दूध पावडर मिक्स करून टाकल्यानंतर आपल्याला ते पटकन हटून घ्यायचं आहे व्यवस्थित दूध, नाहीतर त्याच्या गाठी होतात. चिमूटभर आपण हळद घालून घेऊयात. ही आरोग्यासाठी अतिशय चांगली असते हळद. सहजासहजी केशर उपलब्ध होत नाही, त्याच्यामुळं तुम्ही हळदीचाही वापर करू शकता. मसाला दुधाला छान असा दाटसरपणा आलेला आहे, जास्ती पातळही नाही आणि जास्ती घट्टही नाही, असं मस्त असं या दुधाला टेक्स्चर आलेलं आहे. हे दाटसर असं मसाला दूध तयार झालेलं आहे, ते आता आपण सर्व करूया. आता सर्वात शेवटी या दुधावरती आपण थोडंसं केसर घालून घेऊयात.
या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी घरी जरूर करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.